गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. मी VilasRathodJalnakar. तर आज नवीन ब्लॉग घेऊन आलो मित्रांनो. तर आज जाणार आहे मी कुंभार पिंपळगावला. काही तूर आहे मित्रांनो, तर तूर विकायची आहे थोडी. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. डायरेक्टच भुसार मालाच्या याच्यामुळे बाजारामध्ये मित्रांनो. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. या साईडनं महाराज आलेत पा, ज्वारी बाजरी विकायला. तर हे पिंपळगावचं मार्केट आहे मित्रांनो, भुसार मालाचं. तर ह्या साईडनं समजा भुसार मालाचं आहे मित्रांनो. त्या पलीकडच्या साईडनं बैलाचा बाजार आहे मित्रांनो. तर मी तूर बी आणली होती विकायला, तर तूर विकले पहा आता. 6,500 रुपये भाव लागले त्याला. तर भरपूर मोठा मार्केट आहे कुंभारी पिंपळगाव मित्रांनो. त्या साईडनं पलीकडं बैलाचा बाजार आहे. तर आता बैल कमी झाले असते बहुतेक. तर बघू, जमलं तर जाऊ तिकडं. तर ह्या साईडनं आमचं व्यापारी बसलंय बा, तिथे येऊन बसलोय मी तूर विकून. तर महाराज तिकडं त्याचा काटा गिटा पडलाय बा. तर असे मित्रांनो कुंभार पिंपळगावचं मार्केट, मोठा मार्केट आहे बा. तर बाजारावरून आलोय मित्रांनो. तर ह्या साईडनं इतकं भरपूर आभाळ आलंय पा. तर थोडं पाऊस बी पडू लागलाय पा. तर हे आमचं पुरती कपडे आणू लागलं वरून. तर आज बुधवार आहे मित्रांनो, तर बुधवारी पाऊस पडून पा बघ. ह्या साईडनं येऊ लागलंय बापाने. भरपूर आभाळ झालंय पडून, आता गरजू बी लागलंय पा. तर हे पहा, चालू झालंय मित्रांनो पुढच्या साईडनं. शांत पडू लागलंय पा. आत्ताच घरी आलोय आम्ही पिंपळाव. पुढच्या भागाने हे मित्रांनो ते. तर आमचे चिचाचं झाड एकदम हिरवगार झालंय मित्रांनो आता. ह्या साईडनं आंब्याचे, ते पुढचे बी आपल्यावाला घर आहे मित्रांनो. तर हे पहा, आता जोरदार चालू झालंय पहा. तर गाडी लावली इथं. ह्या साईडनं बी चालू आहे पाणी. पाणी पडायला पाहिजे का. 15-20 बॅगा लावलेत आम्ही बी. हा, काल पुरती होतं लावायला सारखी. हा. इजा चमकू लागलेत इजा जरा. <laughs> पळा पळा मध्ये पळा. <laughs> इजा चमकू लागलेत. हे बा गरजलंय बी आबा. तर एका ह्या साईडनं पाठीमागूनही झाले आता. वारा बी सुटलाय थोडा. 100% पाऊस येणार आज. तर रानामध्ये आलो मित्रांनो. तर गावात तरी थोडं पाणी आहे, पण इथं रानामध्ये एक थेंबसुद्धा पाणी नाही मित्रांनो. तर आपण काल खालच्या रानामध्ये लावले होते त्या, तर हे रान राहिलं आणि दोन तीन खुटां राहिलेत पा या साईडचे. तर आज बाजाराला बी गेलतोय मित्रांनो मी. तर या साईडनं बघा, इकडून पाठीमागून आभाळ आलंय पण आता जोरदार. पण आता ही अख्ख्या ही साईडनं अख्खा आभाळ आहे मित्रांनो हे. तर संध्याकाळ टाक तर यायला पाणी, यायला पाहिजे पाणी. बघू आता काय होते ते. तर आपल्या शेजारच्या रानामध्ये त्याने बी लावलं नाही आतापर्यंत. आणि त्या साईडनं ते ऊसाचं ढिगुल आहे मित्रांनो, ते आमच्या चुलत भावानी जूनमध्येच लावू लागले ते आता. ते नवीन विहीर खांदली त्या साईडनं, तिथं विहीर खांदली त्याने. तर जून महिन्यामध्येच ऊस लागवड चालू आहे त्याच्यावर. तर असे मित्रांनो रानातलं वातावरण संध्याकाळचं हे बघा. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. भरपूर वारा आणि आभाळ आलाय मित्रांनो. काळा भुर आभाळ आलाय मित्रांनो. आता निघतोय गावाकडे. घरी आलोय मित्रांनो, तर पाऊस पडू लागलाय पाहता. आपण लईच जोरदार पाऊस आलाय मित्रांनो. आता जस्ट आलोय मी घरी. आमचे बैल बी बाहेर आहेत पा, ते बी आत्ताच आले रानामधून. पाठीमागून भरपूर आभाळ आहे मित्रांनो. लाईट आत्ता शिकाली मित्रांनो. तर वाजले 7:30 मित्रांनो. आता 7:30 वाजता लाईट आली पा. तर आमचं फॅन चालूच होतं पा ह्या साईडनं, खालचं फॅन. झालंय बंद.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर रात्री काही ब्लॉग घेतलं नाही मित्रांनो, कारण की थोडं वारा आणि पाऊस बी होते बा. तर काय पाऊस येत नाही आणि पेरणी बी होत नाही आमची, तशी भानगड झाली आता यंदा. तर ती पुढची सरकी काय खराब होती का ती काय कळत ना मित्रांनो. तर आलतो जॉगिंगसाठी मी, 6:30 वाजलेत आता सकाळची. तर मग वातावरण दाखवतो मित्रांनो, सकाळचं असं वातावरण मित्रांनो. रानामध्ये कोणी नाही पाहत सध्या. तर आज कालचं आणि आजचं ब्लॉग संध्याकाळी बहुतेक अपलोड करू मित्रांनो. तर आजचं पुढचं शेड्यूल काय आहे ते आता घरी गेल्यावर कळन, कापूस लावायचं की नाही काय ते. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर मित्रांनो, निघालो आहे रानामध्ये आता. आमच्या सगळं बाबी आले बा. तर आज लागवड करून टाकतोय बा ती. तर गावापासून पायी पायी आलोय बा. तर युवराजनी गाडी आणली मोरून. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. आपलं फुली पाडणं चालू आहे. त्या साईडनं खताचं पोता पडलंय. सरळ तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. रानामध्ये आलोय मित्रांनो आता. तर आमची पापड बी आली इकडं.
काढून बसले.
तर फुली काढणं चालू आहे त्या साईडनं. तर ते खताचं त्या साईडनं पोते बा टाकायचं बा. तर आमचं वकील ड्रेस घालणं चालू आहे. <laughs> पापड, वकील ड्रेस नाही आणली का तू?
नाही, इथं पडलेले.
तर जारचं पाणी आणलंय मित्रांनो आज. विहिरीचं जरा लई कसतरी पाणी लागतंय बा. तर आजच्या दिवस ही लागवड आपली. तर त्या साईडनं बाबीन तिची नेरी करू लागली तिकडं.
पिली पाणी कधी निघाला जाऊन पी.
तर ब्लॉग बघत राहा. तर लागवड चालू केली मित्रांनो आता. तर खत टाकणंही चालू आहे माझं. तर ह्या साईडनं आमचे सरपंच आलते बा. तर तंबाखू खाण्यासाठी बोलवलं आहे त्यांनी. तर त्याची मसाड पा तिकडे. दोन मसाडे, दोन मसाडासाठी येत आहे माणूस <laughs> रानामध्ये. तर त्या साईडनं बाबीन ते बसलेत बा तिकडं.
हे पहा, आमचं बबड्या आलंय पहा सरकी लावायला इकडे. पाठीमागून जीवन्या.
आदाब.
हा का बबड्या?
आदाब, आदाब.
आदाब. लावून आले तिकडून ते. झालं का बाबड्या? झालं? जय सेवालाल सांग बर. असं. इकडं पापडी आमची. उठा, उठा, युवराज उठा. थोडं राहिलंय आता. साईडनं पुरती.
आज मोबाईल
तर आपलं आता खत टाकाय झालंय मित्रांनो. तर ह्या साईडनं बाबाची मसाड आले पहा आता. तर थोडं राहिलंय काहीतरी आपल्याला आपलं लावायचं. एक ह्या बांधाच्या कडीनं राहिलंय पहा आता. तर या साईडनं आपले बाबा आलेत पहा.
हाय बाबा, नगर बाबा.
बोला बाबा, काय चाललंय?
ते म्हणते वाड्या जाणार म्हशी फसायला.
ज्ञान आवड्यामध्ये ज्ञान मग.
किती नेले तर काय फसल्या, लय अवघड झालं.
जरा पावसाचं सांगा जरा, पाऊस का होईल?
पाऊस तर येणार आहे ना दुपारून 4-5 वाजता.
100%?
हा.
काय, याच्यावर चालू आहे आपलं.
पाऊस चालू आहे, कुंकड कुंकड आपल्याकडे नाही.
युट्यूबवर.
हा.
हा, तुम्ही
किती राहिली सरकी लावायची?
आपली झाली आता.
एवढे तास आले.
हो.
मग मालकाची.
पण भावाची आपल्या.
हो ना, हो, मालकाची ना.
हो.
मग किरण भाऊची.
मग किरणचं.
किरणला लय ठुलं वा शेवट.
शेवटलाच पाहिजे ते.
हो, त्यो तर शेवटच्याच लायकी इथं.
हो.
त्याला चाललंय ना.
तुमच्या गावातले झाले का लावणी?
चालू आहे, गावातल्या चालू आहे.
हो का?
हो.
ठीक आहे, ठीक आहे. आपली बी इकडची तास राहिली पहा आता.
हा, आल्याच लावी.
हा, थोडं राहिलंय आता, झालंच आपलं मग.
हा. बरे बाबा, हे असं समाधानी केलं ना.
हो.
साऱ्या समाज केलं मग होतंय साऱ्याचं.
हा, होतं ना ते.
हा, इळात होतं.
हो.
आणि असं आपलं म्हणल्या जमत नाही.
जमत नाही ना.
हा.
रेटत नाही ना, त्या किरणच्या हाताखाली कोण नाही ना.
हा. तुमचं आहे ना, समजा पोरं सोरं त्यांच्याकडे त्याच्याकडे नाही ना कोणी.
हो.
रेकाटी कम सोडली.
ते आता सकाळून बैल चलतेत ना बा.
हा. आता गळ्यात घालायचं, आता ते त्यांच्या तिकडे रेकाट्यात नाही राहायचे.
हा, थोडा चारा टाकला त्यांना.
हा. बैल लय भारी भेटली बरं.
हो. तर आता तुम्ही तळ्याकडे जाणार नाही का?
हा, तळ्याला.
हा.
तळ्यापासून मागे येणार.
हो.
पुन्हा एकदा हे करायला.
<laughs> या, या, या.
हो. हो.
या साईडनं आमचे हांडू शेट बी आलेत पण त्याचंही झालं वाटतंय. तिकडचे मोरंडीकडं लावत होते ते, त्यांचं बी झालं वाटतं. झालं का हांडू? <laughs> झालं का? लावायची झाली? बर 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 बर. आता कुठं लावायचं?
आता मटण आणायचं, मटण.
मटण आणायचं का आता? <laughs> गावरान काय गावरान बाबा. आता हांडू शेट गावरान कोंबडा खाणार आहे आमचं. तर आपली थोडीच राहिली पा आता. <laughs> तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर रानातून घरी आलो मित्रांनो. तर पाणी सुटले पा. तर याच्यामध्ये एक मोटर लावले पा आणि याच्यामध्ये एक लावले पा. ही भावाची आपल्यावर चालू आहे मित्रांनो. तर पाण्याचे बी बघावं लागतंय मित्रांनो. ही जरा कमजोर चालू लागली बा, लई दमान चालू आहे. आपल्यावर तसंच चालू आहे बा. बांधलंय त्याला तिकडं. एक भरली आहे पण. बाबी आत्ता आलाय पा रानामधून. काहीतरी पाडलंय त्याने. झाकण कुठं पाडलंय त्यानं? मध्ये पडलं का? हा, तर आली त्याची थोडी राहिली आता. आपल्यावर इथं बांधून ठेवलंय तिथं. तर मित्रांनो, कसं ब्लॉग वाटलं ते कमेंट करून सांगा. 2 दिवसाचा ब्लॉग आहे मित्रांनो. तर आता ह्या साईडनं आभाळ होऊ लागले पा. तर काल बाजारामध्ये गेलो आणि नाही त्याच्यानंतर आज सरकी लावायची मित्रांनो. ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि शेअर करायला बी विसरू नका मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.